नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर छानपैकी मस्त असं ऊन पडलं आता थंडीचं. आणि इकडे माझी चालली आहे आपली वांग्याची भाजी बनवायची. इकडे वांगी चिरलेली इथं, इकडे मसाला वगैरे सगळं घेतलेले. शेंगदाण्याचा कूट आहे, धना पावडर आहे, कोथिंबीर आहे, हळद, मीठ आणि आपले मसाले आहेत. तर टाकले सगळं इकडं. आता हे मिश्रण करून हे वांग्यात भरायचे. इकडे तेल तापत टाकले, ह्यात जिरे आणि लसूण टाकायचे. तर आज कॅमेरा धरायला कोण नाही म्हणून मी सुरुवात केली व्हिडिओला. त्यांचं आवरायचं चाललं आहे, त्यांना जायचं आहे लवकर म्हणून. तर चला, इकडे जिरे आणि लसूण टाकून घेतलं आणि इकडे वांग्यात मसाला भरून घेतला आहे. टाकूया आपण. पाणी थोडं गरम करूया. एका हाताने काही जमा नाही.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर म्हणलं चला आजची शुभ सुरुवात माझ्यापासूनच करा आणि व्हिडिओ चांगला येईन, मोठा येईन. तर चला मग सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि कसे आहात सगळे? तर मी पण बरं आहे, झालो एकदम फ्रेश, मस्तपैकी माझं उरकलं. आता म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करा. आता वाजलेले आहेत सकाळच्या 7:30. तर झाली, सगळीजण उठली. आता कुणाकोणाचं काय काय चाललंय आपण बघू. काय नाही मित्रांनो, इकडं स्वीट गर्ल अनुष्का. आज आज अनुष्का काय, आज कोणता वार आहे? आ बर, तुझ्याकडे येतो. आज चिऊची शाळा आहे मित्रांनो, आज रविवार, सगळ्यांना सुट. आ मग सुट्टी होय? कोण म्हणतं सुट्टी होय? बरं ठीक आहे, असू द्या. आज चिऊला सुट्टी. आणि इकडं अनुष्काचं, अनुष्का काय म्हणते, आजचा प्लॅन काय आहे? काहीतरी असेल ना तुझा? कोणता पिक्चर बघायचा प्लॅन आहे? खरं सांग, खरं सांग. <laughs> हसली. कोणता कोणता पिक्चर बघायचा आहे? आ आज काका घरी होय? अगं काका जायचा फिरायला गोव्याला. नाही काका घरी आज. म्हणजे तुम्ही काका जायची वाट बघता काय? काका काका एक महिना इलेक्शनमध्ये बिझी होता, तोवर लय लॅपटॉप चालला. तर असं ते झालं. आणि चिऊ, तुझं काय प्लॅन आज? कुठं चिकुल खेळायचा, कोणत्या कोपऱ्यात, काय ठरलं असेल की तुझं?
आ नाही, तिचं काय आणि ठरलेलं नाही, पण थोड्या वेळाने ठरण. आणि आपले बकुळा म्हणजे उर्फ अश्विनी, तर काय चाललंय का अश्विनी? आशू
हो.
लाजलीच, आशू आल्या लाजती. का लाजती भाई?
काय करते भाकरी.
हां, तर दावायचंच राहिलं. बकुळाने आज सकाळ धरणं उठल्यापासून काय काय केलं. वाव, छान अशी वांग्याची भाजी. हा सुगंध किती मस्त छान सुटलाय, अशी सुगरण पाहिजे. आणि इथं मस्तपैकी भाकरी केली आहे, ज्वारीची भाकरी. आणि इथं थापायचं टाकले. चपाती गोल येत नाही, पण भाकरी मात्र गोल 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 येते, है ना? काय विषय आज मग?
काय नाही विषय.
हा, लाडक्या बहिणीचं काय चाललंय म्हणजे तरी?
<laughs> मी नाही लाडकी बहीण.
गपला का? प्रत्येक जण असेच म्हणते लाडकी बहीण मी नाही मी नाही.
आहे का? तुम्ही सांगा, मी लाडकी बहीण आहे.
हा, लाडकी बहीणाची त्याच्यामुळे तर एवढं आमदार आलं. आता बोलायला नको तुला काय.
नाही, लाडकी बहीण नाही मी.
बरं ठीक आहे, असू दे. मला काय माहिती नाही, मी तिथं बघायला नव्हतं आलो, मतदान करायला गेले.
लय मारेन तुम्हाला.
होय, मलाच मारचीन का? तर फ्रीजमध्ये काय ठेवले का आपण बघू.
काहीच नाही.
हो, स्प्रायच्या बाटल्या आणू. गबस खतम. हा, 3 स्प्रायच्या बाटल्या आणलेल्या.
ओपन का ठेवता एवढं?
ओपन का ठेवताय? अरे पट्ट्या मी आणून ते आणून मलाच म्हणती होय. बघा मित्रांनो, फ्रीज
करायचं आता. आज हाय सुट्टी, आज रविवार आहे, आज सगळं साफ करायचं फ्रीज हे.
अगं साफसफाई इथं जाय व्हायला लागले तो तिथं अशा कोपऱ्यातनी जाय व्हायला लागले, तिथं जाय व्हायला लागली, तिथं जाय व्हायला लागली, तिथं दरवाजाच्या वर जाय व्हायला लागली, तिथं कोपऱ्यात जाय व्हायला लागली.
कुठं कुठं अजून कुठं?
हा, बाथरूममध्ये सगळीकडे जाय व्हायला लागले, खिडक्यांच्या कडेने जाय व्हायला लागलेत.
मग दाखवच तर काढून टाकायचे असतात.
अगं मी घरी नाही ना, तर मी घरी असलं तर साफसफाई करतोच की.
हो हो.
पण तू म्हणते साफसफाई करायची तर होईल आज.
पण सकाळचा वेळ घालवताय की असं.
अगं वेळ म्हणजे अगं व्हिडिओ काढला पाहिजे, दिवसभराचं तुझं शेड्यूल, तुझं काय काय करणार आहे दावलं पाहिजे. बरं, काल गेली ती कुठेतरी फिरायला, कसं काय झालं?
छान.
छान झालं ना, मस्त. हां, तर सगळेजण म्हणत होते कुठं जाते बुका, तर तुम्ही म्हणत होता अश्विनी कुठं जाते, तर अश्विनी जाते या ती माय लाईफस्टाईलचे औषध असतात का नाही, ती विकायला मित्रांनो गेली ती काल. जरा म्हणली का विकून येते, मग गेली काल विकून वगैरे आली.
विकून नाही का, ताई साहेबांचा आयडी काढायचा होता
हा, एका ताईसाहेबांचा ID काढायचा होता तेच, पण 10,000ची औषधं नेली ना जाताना तिला.
त्याच्यासाठी. हा, त्यांना पाईसचा, नंतर ह्याचा
कशाचं?
ते गच करणं वगैरे असतं ना त्याचा,
हां,
आणि ह्याचा
ह्याचा
थांबा मला आठवू द्या, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता.
कशाचा?
हे 3 प्रॉब्लेम होते त्यांच्या घरात.
हां, आणि ह्याचा?
3 प्रॉब्लेम होते त्यांच्या घरात.
बरं ठीक आहे, त्याचं ते औषधं देऊन आले. आणखी काय?
काय गेलो, प्लॅन दिला, नंतरने जे आपले प्रोडक्ट आहेत ते दिले, त्यांना समजून सांगितलं कसं घ्यायचं काय, आपली कंपनी कशी आहे, काय काम करते, सगळं सांगितलं, समजून घेतलं त्यांनी.
हां, बर.
आता चालू केलं.
ठीक आहे, समजून घेतलं आणि हिने चालू केलं. ह्या गोष्टीवर तुम्हाला लय बोर होईल आणि मला पण लय बोर होईल. आणि स्वीट घाललं मग दात वगैरे घासून झालं का नाही?
नाही.
उठायचं लवकर, दात बीत घासायचं आणि गेम खेळायचं बंद करत जा. हं, हं, हं. किती वेळा सांगितलं, गेम खेळायचं बंद करत जा.
मोबाईल.
तिचं नाक माझ्यासारखं झालंय ओढून ओढून. हा, तुझं नाक बसकं झालंय.
बटरफ्लाय.
कुठे बटरफ्लाय? हां, बटरफ्लाय कुठनं तरी आणलेलं दिसतंय. तर
घरातले असतात झालं.
असू द्या, ह्या गोष्टीवर म्हणलं छानसा व्हिडिओ काढावा आणि कसं वाटतंय सांगा. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि बाय सगळ्यांना. तर ह्या गोष्टीवर आता संध्याकाळी लवकर कामावून येईल आणि राहिलेला व्हिडिओ येईल आणि मी पण माझं उरकतो आणि जातो. आहे ना अश्विनी? बाय सगळ्यांना.
अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी झाली बघा.
हा?
आणि ती रात्री बारकी पोरं एकीकडे असते.
भाजी झाली इकडे. इकडे आपल्या ज्वारीच्या भाकरी झाल्यात. आणि इकडं बाय आली कंप्लीट करायला चिवूची, ती चिवूच्या पप्पाकडे.
चिवून एवढं काम केलं मला माहितीच नाही.
काय काय खुडी करते सांग.
आणि रोज परवा दिवशी अख्खी साबण बुडावली 40 रुपयाची आणि त्या दिवशी ती टाकून दिली आणि तिने रात्री पण मी बघितलं नाही, रात्री अख्ख्या दुधाच्या किटलीत. मी म्हणते रोज दूध दुकान असतं या.
होय चिवा.
रोज
हे हे काम करते का दिवसात आणि देवांच्या का मागं लागली या? देवाला
उदबत्तीचं ठेवा नाही, पचत्री ठेवा नाही आणि ती कासवाचं भांड ठेवा नाही. ती कासवाचं तर रोजच भांड काय होते, रोज हुडकून आणावं लागतं या. त्याच्यात पाणी भरायला नाही, मोकळंच कासाव.
मी सांगते काय तुम्हाला, ही तीन पोरं एका जाग्यावर असतात आणि हे दिवसभर एका जाग्यावर असते.
हा, ते
तिसरीकडे असते ती, गावात पण नाही कुठं कोपऱ्यात बसती.
आणि
आता गोटे काय म्हणला तर तू मार खाणार, आम्ही नाही.
आणि किती हाका मारायला आव देत नाही, तिला बघायलाच जावं लागतं.
कोपऱ्यात बसती.
तिला दादापाशी, तिला तुम्ही घेऊन जा.
आता महादेवाची पिंड आणि ती नंदी तिने आणून द्यायचा आहे फोडलेला. नाही, मी नाही शिवाय खाणार आता.
तिला घेऊन जा त्याच्यापाशी, नाव सांगा हिने बोललंय तुम्ही आणि ही.
नंदीची शिक.
देवांच्याच का मागे लागली नुसतं?
म्हणून तुला पप्पा सकाळी विचारत होता आज काय नियोजन आहे तुझं. होय.
काय माहिती एवढं कांड केलं का दिवसभर कोण नाही.
दिवसभर नाही, तिचं रोज तसंच चालतं.
रोजच असत. तिने माझी काहीच ठेवलं नाही कपाटातलं, काहीच ठेवलं नाही, टिकल्या नाही.
आणि साबणा किटली, आणि साबणा किटलीत का भिजाय घालते ती?
काय माहिती, दूध रोज नसतं या.
फेस किती फेस किती होत बघायला.
अगं दूध रोज नसतंय.
तसंच करते आता. माझी गुलाबजलची ती बॉटल आहे का, त्यातलं गुलाबजल सगळं ओतून देऊन तिसरंच पाणी भरलंय त्यात कसलं. नीलपेंट कधी ठेवणार नाही, गंध कधी.
आणि मी म्हणतो गुलाबजाम का म्हणला का नाही याला मस्त आहे ना.
तुम्ही तीच पाणी लावताय काय? लई इडी बाबा ती.
माझा तर सिंदूर टिकल्याच्या डब्या आणि पावडरचा डबा गायबच झालाय, कुठं घावा नाही. आणि प्रत्येक बाजारात मोठा डबा 100 वाला कुठं जातोय तपासच नाही.
त्याच्यासाठी मी काय आणतच नाही आता, मी बंदच केलं आणायचं. नीलपेंटची बॉटल जरी आणली, किती लपवून ठेवली तरी चिवीने हायच कपडे रंगावलेली, ती ती फरशी रंगावलेली, फरशी तर डागच निघाणार फरशीचं तर. सारखं काय ना काय उद्या करत राहते.
थांब थांब थांब, ते जरा
कळलं ना तुम्हाला तुमची पोरगी किती छत्रपती आहे ती.
मला काय माहिती एवढं कांड करते घरी.
आणि हिचं काय नसतं, ही गपचूप बसते एका जागेवर.
कान हिचं कान बाहेर काढायला लागल्यावर पार काढून दिलं ना आपलंच.
काय म्हणते मग बाय?
काय नाही बाया, धुणं धुत राहिले, मी भांडी घासता घासता आली या कांदा सोडून हा सगळं काम राहिलं या.
अगं माझ्या दप्तरातनं घेऊन जाते ते त्यांच्या शाळेत जाऊन वाटते सगळ्यांना.
शिश पेन्सिल या खुडलबरी.
हा वाटते पोरींला.
ज्ञानीकडच्या घेऊन जाते वाटते शाळेत, माझ्याकडच्या घेऊन जाते वाटते.
ज्ञानूचं तर काहीच नाही ठेवलं, ज्ञानूचं तर
पेन नेती, अहो कानातली पण नेती ती घरची. गिफ्ट दिलंय म्हणते आमच्या अनुष्काने, आमच्या मम्मीनी.
नाही ग.
अनु काय करते ग?
आणि का नाही लई येडा आहे तो सगळा. आणि का नाही दवाखान्यात त्यांच्या मैत्रिणी तिला त्याच्यात गळ्यातली हे लई वाटते सगळ्यांना.
आईला मग लय लय मार द्यायला लागणार आहे आज. तू फक्त मोबाईल बंद कर, मग ह्याच्याकडे बघतो मी, तोवर नाही आता.
क्या है छोकरी? देख देख देख
आणि दिवसात
काय
इधर.
चार कपडे बदलते.
काय एवढं कांड
हे हात काढ. जिपऱ्या का बांधल्या नाहीत असत होय?
जिपऱ्या का बांधले नाही तर?
आंघोळच केली नसेल अजून.
आंघोळच केली आहे तिने.
कपडेच बदलून बसले आधीच. तर असं द्या बाय, आज रविवार आहे, चांगले आंघोळ वगैरे आंघोळ्या घालायच्यात.
ती म्हणते म्हणून आई नाही आली फार तिचं कान सांगायला थांबा, ती आई पण सांगेल काय केलं.
ओय आजी आजी
हा त्या तर लय.
थांब थांब थांब, आता बघू
हा, त्या रात्री शिव्या देत होत्या. ती कुठं गेली ती कुत्री काय झालं. चिविनी काय काय कांड केलं ते सांगितलं तिच्या बापाला, तिने लय वैताग दिलाय काल.
आणि ते देवाचं ते कासवाचं भांडं कुठे गेलं ग?
कासवाचं भांड रोज हुडकून हुडकून दमून जाते.
काय काय केलं का चिमणी.
हा पाणी केलंय पिवळं, अक्कल पाण्यात काहीतरी ओतलंय. आणि कासवाचं भांड गायब, त्या तोटाने त्या दिव्याची गायब, उदबत्तीचा टोपणाचा गायब. अजून तुम्हाला सांगते काय अजून आमचं रोज उठा ठप्प, कुकू गायब रोजची रोज.
हळद गायब, पंचपाळा गायब.
मला तर वाटतंय टाकीत हळदच होती सगळी.
आता ती कासवाचं भांडं आणून दे, त्यात पाणी वर ती कासाव ठेवू मी असतो. आणूच का चलती बाळा.
नाही, माझं डोकं दुखतं उन्हाळ्यात.
चिवे होय ग चिवे,
आंघोळच नाही केली तिने.
नाही, नाही, नाही.
चिवे अजून कोणाला बोलवू का तुझ्या करामती सांगाय?
काय काय गायब करते आज. आणि हे तर काय दाखवायला लागलीच नाही
आणि तिकडं येते.
हिटल्याला काहीच ती का ठपा
त्या दिवशी आजी म्हणली तुझ्या घरी ती सगळी भांडी तिथे फेकून खाली.
हिटलं ती जन्मभर सुद्धा हिकाली तिकडं तरी का पण.
साबण पावडर तेल असली नासती का नाही अगं अश्विनी ती.
ते काय आलं ते म्हातारी त्याला ध्यान
नाही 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 नाही, रट टाकायचे असतात ग.
मला माहितीच नाही, मी आता दूध धार काढायला चालली या किटलीत म्हणलं दूध वाटावं तर ती तर ती साबण आखीच ओली.
फुलांचं फंट मोडीन, फुलं तोडून खाली टाकीन.
अख्खीच ती पण त्या दिवशी तर फंटच मोडला एका झाडावर.
मला माहिती नव्हतं एवढं कांड केलं चिवीने.
तुला संध्याकाळी दाखवते, चलतो ते कासाव कसं उघडच ठेवलंय आता खालीच. त्याचं भांडण गायब, आधी एक केलं गायब, दुसरी प्लेट केली.
सांगते काय तुम्हाला, अख्खा दिवस जेवाय जरी बोलवलं ना तिला कितीतरी हिथनं हाका मारला येतच ना तिला, तिथं जाऊन आणावं लागतं,
कासवाचं भांडं कुठे आहे?
आम्ही म्हणतो कुठं गायब झाली नाही तिथं काय खोपच्यात
बघाय जावं लागतं तिला कुठं गेली पोरगी,
ती कासाव शिव्या दिला आपल्याला
कुठे आहे? कुठे आहे?
कसाची.
कुठं ठेवलंय.
कुठे आहे भांडं ती?
दिसाय बारकी कुठे ठेवली ती ठेवून पाणी ओतून.
उठ ठीक आहे, जा उठ उठ.
आजी बरं जाण देऊन ये जा, जा देऊन ये.
देवाचं का असं
नानू, माझा बूट बघ, बूट बघ कुठे, बूट बघ, उठती का नाही?
देवाचं नको काय करू जा बाबड्या.
माझा बूट बघ, माझा बूट बघ, उठती का नाही?
जा बाळा, उठ. उठ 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 उठ.
आता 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 बासकी बासकी.
हे सगळं आणि ते काकाचा तर मार खाऊ नका. ते कुठं ठेवलंय बघ काकाचा आता ते.
आणि पाणी बघ आमचं, मी म्हणते अयो, हळद पाण्यात.
बस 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 बस, झालं, लय व्हिडिओ झाला आता.
सकाळी पाण्यावर पप्पाचं काय ठेवलं?
जा आजी सोबत.
माझ्या पोराचं गाल वडती वय ग.
हा, ते शेंगच म्हणून त्या पप्पांना त्या माझ्या
आ माझ्या लेकराचं गाल वडती माझे लेकर.
पप्पांनी आणलेलं.
आपल्यात म्हणलं ती चार पोरात म्हणलं तर चिवीचा आगाव आहे.
होय का? माझ्या पोराचं गाल वडती. आता
ग बस.
थम थम कशी करते बघ की. ए बापूला हाक मार की.
चला बाय सगळ्यांना.
चला की.
कसं वाटलं आमच्या चिवीच्या
अगं पोरे, एवढं कान नका करू बा.
हाय की इथंच, ये की.
चिवीच्या करामती कशा वाटल्या सांगा. बाय सगळ्यांना.